नाही अजून काही ठरलेलं नाही मला मी बऱ्याच वेळा सांगितलं राजकारण क्षणाला बदलत असतं मिनिटाला बदलत असतं राजकारणाच्या लई पुढल्या गोष्टींची आता चर्चा करणं ते तथ्य नसतं पक्षांनी जबाबदारी दिली तर आपण काय म्हणजे खेळाडू आहे खेळाडू हा कायम ग्राउंडवर <स्तेवार> असतो खेळाडू हा कायम रानांगणात असतो तो लढायची तयारी नेहमी असतो असं नॉटरीच्या बोलला तर मी एवढं मोठं माणूस आहे काय माझा पण नॉटरी बोल झालं माझा पण चालू झाला त्यानंतर त्यांनी पाहिलं आपलं न्यूज आ, लोकांचा सहभाग हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असं सहकार्य जर भेटलं तर आपल्याला निश्चितचा फायदा होईल म्हणून त्यांनी आव्हान केलं परंतु भविष्यामध्ये काय तुमचं नाही अजून काही ठरलेलं नाही मला मी बऱ्याच वेळा सांगितलं राजकारण क्षणाला बदलत असतं मिनटाला बदलत असतं राजकारणाच पुढल्या गोष्टींची आता चर्चा करणं तर तथ्य नसतं अर्थ नसतो त्यामुळे कसा बदलतात माहीत नाही का आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे माझ्यापेक्षा तुम्ही अनुभव असेल राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर पण लोकसभा निवडणूक लढवणार असते नाही लोकसभा निवडणूक लोक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या लोकसभा लोक मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे आणि माझ्या सहकारी मित्रांना सुद्धा इच्छा आहे पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला पण तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण केलं आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे तुम्ही काल अजितदादांच्या मीटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं हे असणार आहे मला मी एक असा कार्यकर्ता येईल मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते याचा अर्थ असा काही होऊ शकत नाही ना, के के ना था। वागा था। वागा था। का मला निवडणूक लढवायची मी आता काही जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असते याचा अर्थ मला तिकडे निवडणूक लढवायची एक माणसाने छंद असतो माणसं जपण्याचा मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विव्हान देत आहे काय असतं तुम्हाला मग अशी पैसे सांगेल आता पण सांगतो राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल ते सांगता येत नसतं राजकारण कधी कुठलं टर्म करेन सांगता येत नसतं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला अजून पुन्हा कळून पाणी जायचं महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला आ, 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 आहे सध्या तरी तुम्ही मागणी करताय का दादाकडे की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे महायुती जागा वाटप हा वरिष्ठ स्तरावरला विषय आहे मी पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो शेवटच्या घटकाने इतक्या उच्चस्तरीय विषयावर चर्चा न केलेली बरी कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही म्हणून जास्त या चर्चला हे मिळत आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहात प्रत्येकाला अंदाज वर्तवलं जातो वरिष्ठ कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केला का शरद पवार असेल किंवा दादा असेल संपर्क केला काय प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्या संपर्कात राहत असतो त्याच्या व्यक्तिगत कामाच्या आढळ मा माझा काल वाढदिवस होता वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादाचा काल सकाळी फोन आला ना वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतो राजकारणात कधी काही येऊ शकतो आम्ही इथले माझे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्व स्वतः आहेत मंत्रीशी असं काय होऊ शकतं का की भाजप दक्ष जागा ऐन वेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असं काही संपर्कात आहेत का आता काय असतं पक्ष नेते मंडळी हे आपल्या आपलं जेव्हा आहे त्या पक्ष त्यांचे अनुभवले असतं त्यांचे कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय होऊ शकतो हे काय आपण आता काय सांगू शकतो प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते तर प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करत जास्त कार्यकर्ता तुम्ही पाहिलाच नाही का तर ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला तुम्हाला हा नेता हा सरपंच झाला पाहिजे सरपंचा कार्यकर्ता करता त्याला वाटतं माझं नाही तर पंचायत समिती सदस्य झालं ते कार्यकर्ते ती स्वच्छ भावना असते बिचारे निर्मळ मानाचे कार्यकर्ते असते मला वाटत असत आपल्याला मोठा होता तो जबाबदारी दिली तर निवडणूक लढवून किती वेळा सांगितलं पक्षांनी जबाबदारी दिली तर आपण काय आपण ते खेळाडू आहे खेळाडू हा कायम ग्राउंडवर असतो खेळाडू हा कायम रानांकणात असतो ते लढायची तयारी नेहमी असतो तुमचा सकाळी काही काळ फोन नॉट रिचेबल होता तर माझा फोन मॉटरच्या म्हणजे तुम्ही पाहिलं असेल मी आत्ता माझ्या गाडीत गोळ्या बघा मी आत्ता पण माझ्या मोबाईल फोन दे हे झोपलो तो गाडी आता जाऊत माझ्या गाडीत गोळ्या बघा मी आत्ता पण माझ्या मोबाईल फोन दे ते झोपलो होतं गाडी आता जाऊ तुम्ही आपले प्रेमाचे जेव्हा व्हायचे वेळ समजून पळायला त्याच्यामुळे मी तुम्हाला भेटतो त्यात मला आता काही हॉटेलच्या उद्घाटनाला सुद्धा जाणं आवश्यक आहे पण तरी आता आपल्या कार्यकर्त्याचं तर हॉटेल आहे बिचाराचं जायचं असं मॉटेलच्या बोल मला मी एवढं मोठं आणू शिकेल माझा पण नॉट रिचेबल झाला माझा पण चालू झाला माझा काल आठ दिवस असल्यामुळे रात्री मला साडेपाच वाजेपर्यंत लोक भेटतात आणि परवा दिवशी पण मला साडेचार वाजले मग जरा थोडं तर डॉक्टर तुमच्याकडूनच चालू जरा इंजेक्शन मारून झोपायचे येत आपल्या वरिष्ठांनी जर रात्री दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत आपण काही आलो आपण कोणाचा चॉईस करतो कसं असतं आमच्या चॉईसला काय महत्व नाही साहेब हे सगळं प्रत्येक पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्वाचा असतो आम्ही एक माध्यम असतो माझ्या मानव काय असतो मी जर नाही असच पाहिजे नेतृत्वाला काय वाटतं समाजाला काय वाटतं ही भावना महत्वाची ना सगळ्यात महत्वाची माझ्या चॉईसला काय महत्व नाही आपल्या अनेक बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो दिसतो तर एकंदरीत अशी चर्चा झाली की तुम्ही नेमकं प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवण्यात येतो आणि काल आपल्या वाढदिवसाचे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार दमदार आमदार फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आणि जाहिराती पक्षाची चिन्ह नव्हती काम काय असतात कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात बोलत असतो कार्यकर्ता देत असतो ते कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे जर जाहिरात टाकली असेल तर मला प्रमाणे आमच्या नेतृत्वांची फोटो बोटो आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना मला जसा प्रोटोकॉल येतो कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल प्रत्येकाला वाटतं चला टाकायचं टाकायचं त्यांना त्याच्या मागले काय एवढं त्यांची विचार करण्याची विचार नाही केलेत का या जाहिरातीमुळे काय परिणाम होऊ शकतो काय दुष्परिणाम होऊ शकतो तर त्यांना वाटलं वाटलं समज मी माझ्या नेत्याचा वाट दिवसाचा बॅनर लावला तर मला नाही वाटलं कोणाचं टाकायचं तर मी नाही टाकू शकत ना तसं त्यांना वाटतं ना त्यांचं काय हे नाही समज माझ्या ऑफिशियल पेजवरून जर असं चुकीचं काही माझ्या हातून पडलं तर याचा अर्थ ते काहीतरी तथ्य जातं इथं कारण त्यांचं काय त्यांचं काय असं नाही गेलं पाच वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचे खासदार आहे तिथं आपण कसं पाहतो त्यांचे एकंदरीत विकास कामाकडे लोकांमध्ये सकारात्मक आहे नाराजी आहे कसं पाहतो काय असतं प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक नेता त्याच्या त्याच्या जागे त्याच्या पद्धतीने काम करत असतो आणि मी या विचारात एक कार्यकर्ता आहे कोण काय करतं आणि कोणाचं काम काय यापेक्षा आपलं काम महत्वाचं आहे आपल्या कामाला आपण महत्व द्यायची आपली त्याची रेष पुसण्यापेक्षा दे, आपली रेष काय प्रयत्न करायचा दुसऱ्याकडे गोड दाखवणे एक गोड दुसऱ्याकडे दाखवले चार गोट आपल्याकडे होतात प्रत्येकाला जे जे त्याच्या पद्धतीने काम करतो माणूस त्याला काय आपण नाव ठेवायचं आपण आपलं काम करीत राहायचं शरद पवारांचा मेळावा आहे काही दिवसात तर त्या मेळाव्यामध्ये पण असं बोललं जातं की त्या मेळाव्यामध्ये प्रवेश होणार आहे कधी मेळावा आता मला तर माहित नाही मेळावा कधी तुमचं म्हणजे बनवतो एखाद्या आधी तो मेळावा कधी म्हणून शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य सुरू झाल्यापासून प्रत्येक जण म्हणतो आज आहे उद्या आहे काल वाढदिवसाच्या दिवशी म्हणले काहीतरी आहे अरे म्हणलं मला माहित नाही ते काय चाललंय ते म्हणते सगळे अंतर आम्ही झालं लोक समजायला साहेब तसं काय नाही Gracias.